बरेच दिवस झाले व्हिडिओ मला एखादा नवीन व्हिडिओ बनवून. त्याचं कारण असं होतं की मी ज्या वेळेला व्हिडिओ बनवत होतो त्यावेळेला आवाजाची जी क्वालिटी आहे ती फार खराब होती. त्यामुळे वाऱ्याचा आवाज यायचा, त्याबरोबर व्हिडिओमध्ये आजूबाजूला जो काही गोंगाट असायचा तो गोंगाट देखील या कॅमेरामध्ये, ह्या व्हिडिओमध्ये यायचा. मग मी व्हिडिओ करणं थांबवलं होतं. माझा एक मित्र आहे बाळू माळी. बाळूला मी सांगितलं की अशा अशा मला अडचणी यायला लागलेल्या आहेत आणि काय करायला लागेल. तर बाळू म्हणा लागला तुला माईक वापरावा लागेल. मग बाळूला सांगितलं की बाळू मला माईक पाहिजे आहे आणि तो तुझ्या माध्यमातूनच मला माईक खरेदी करायचा आहे, कारण मला त्याबद्दल काहीही माहिती नाही. पण बाळूनं सांगितलं ठीक आहे, आपण तुला एक चांगल्यातला चांगला ऑफरमध्ये असलेला एक चांगला माईक खरेदी करूया. त्यामुळं मी आता एक चांगला माईक घेतलेला आहे. घेतलेला आहे म्हणण्यापेक्षा तो मला बाळूनेच घेऊन दिलेला आहे. असा तो माईक आहे. याबरोबर अजून एक माईक येतो, तो दुसऱ्या व्यक्तीकडे असतो. आता माझ्यासोबत बाळू आलेला आहे.
नमस्कार.
बाळूचं नाव आहे बाळासाहेब माळी, म्हणजेच आम्ही त्याला बाळू म्हणतो. बाळू ह्यामध्ये फास्ट आहे. म्हणजे एखादा मोबाईल खरेदी करणे, कॉम्प्युटर खरेदी करणे, माईक खरेदी करणे किंवा अन्य इलेक्ट्रिक कोणतीही वस्तू असेल तर त्यामध्ये त्याला चांगलं नॉलेज आहे, त्यामध्ये त्याला चांगली माहिती आहे. तर आता हा जो काही मी माईक खरेदी केलेला आहे, आता तो बाळूने देखील लावलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर ह्या बाळूने लावलेल्या म्हणजे हा जो का आता आम्ही माईक खरेदी केलेला आहे याची माहिती आपल्याला 1-2 मिनिटात बाळू तुम्हाला देईल.
नमस्कार, मी बाळू माळी. माझं स्वतःचं पॉडकास्टचं चॅनल आहे, त्याच्यामुळं त्याच्यासाठी लागणारी जी सामग्री आहे, माईक असेल किंवा कॅमेरा असेल, हे सर्व मी खरेदी केलेलं आहे. आणि त्या अनुभवातून असं मला दिसून आलेलं आहे की कोणताही कंटेंट क्रिएटर असेल तर त्याला जितकी व्हिडिओची क्वालिटी चांगली पाहिजे तसेच तितकीच आवाजाची क्वालिटी देखील चांगली असावी लागते. बऱ्याच वेळेला आपल्याला असं दिसून येतं की सूरज अतिशय चांगले चांगले विषय घेऊन त्याचे रील्स वगैरे बनवत असतो किंवा माहिती वगैरे देत असतो फेसबुकच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून. तर बऱ्याच वेळेला त्याच्या व्हिडिओमधून नॉईज, आजूबाजूचा गोंगाट असेल किंवा वाऱ्याचा आवाज असेल तो येत्याला दिसला आणि त्याच्यामुळं तो तितका प्रभावी वाटत नव्हता. म्हणून मी त्याला म्हणलं की तू इतके चांगले व्हिडिओ बनवतोयस तर तू एक माईक चांगला खरेदी करणे गरजेचे आहे. तर त्या अनुषंगानं ॲमेझॉनचा सेल चालू होता, the great Indian festival. त्या सेलमध्ये हा जो माईक आहे तो बघू शकता तुम्ही, हॉलीलँड कंपनीचा आहे.
हा इतका छोटासा माईक आहे, परंतु याची जी वैशिष्ट्ये जर तुम्ही बघाल तर एकदा चार्ज केल्यानंतर हा माईक 6 तासांच्यापर्यंत कंटिन्यू चालतो आणि याचा आवाज स्टुडिओ टाईप क्वालिटीमध्ये येतो. याच्यासोबत 2 माईक येतात, एक रिसिव्हर येतो. दोन्ही माईकला चुंबकनं कनेक्ट करण्याची फॅसिलिटी आहे चुंबकच्या सहाय्याने आणि अतिशय छोटा आहे अगदी हा. तर ह्या माईकची वैशिष्ट्ये जर खास सांगायची झाली तर दोन्ही माईक दिसायला सारखेच असतात, परंतु ऑपरेटिंगला 1 नंबर माईक कुठला, 2 नंबर माईक कुठला हे ओळखता येण्यासाठी त्याला कलरचे इंडिकेटर देण्यात आलेले आहेत. त्या कलरच्या माध्यमातून आपण माईकचा 1 नंबर कोणता आहे, 2 नंबर कुठला आहे, एखादा माईक म्यूट ठेवायचा असेल तर तो म्यूट ठेवता पण येतो. त्याचे कंट्रोल बटन हे मोबाईलचा जो रिसिव्हर आहे त्याला देखील दिलेला आहे आणि याला 3 नॉईज कॅन्सलेशन लेवल दिलेले आहेत, स्ट्रॉंग, मीडियम आणि लो. तर त्याच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं एकदम गोंगाट असलेल्या परिस्थितीमध्ये सुद्धा चांगला आवाज रेकॉर्डिंग करता येतो. तसेच तुम्हाला जर गाणी वगैरे म्हणायचं असेल तर रिव्हर्ब वगैरे ॲडजस्ट करण्याची याच्यामध्ये सुविधा दिलेली आहे आणि इतक्या उच्च दर्जाच्या सुविधा या छोट्याशा माईकमध्ये दिलेल्या आहेत आणि त्याची किंमत देखील अगदी 4-4.5 हजार रुपयेच्या रेंजमध्ये आहे. माझ्या बघण्यामध्ये अगदी DJI कंपनीचे देखील माईक आहेत, परंतु इतक्या ॲडव्हान्स सुविधा दिलेला हा एकमेव कॅमेरा आहे आणि मला वाटते की हा सेलमध्ये पहिल्यांदाच लॉन्च झाला होता आणि तो सूरजसाठी माईक लॉन्च झाला होता आणि तो माईक सूरजसाठी मी खरेदी केलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा एकमेव माईक असेल की तो सूरजकडे असणार आहे आणि त्या माईकच्या माध्यमातून सूरज अतिशय चांगले विषय घेऊन अतिशय एकदम दर्जेदार व्हिडिओ बनवणार आहे. तर सूरजला हा माईक खरेदी केल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो.
तर माईक आता मी घेतलेला आहे. माईक नसल्यामुळं मी बरेच दिवस झालं व्हिडिओ बनवला नव्हता, तयार केलेला नव्हता. कारण कुठं जिथं जाईल तिथं गोंगाट, वाऱ्याचा आवाज, वाहनांचा आवाज, जनावरांचा आवाज, लोकांचा आवाज असा त्यामध्ये येत होता. जो व्हिडिओ बघणार आहे त्याला सगळा तो आवाज ऐकायला येत होता. त्यामुळं मी जे काही सांगत आहे, बोलत आहे ते लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचत नव्हतं, त्यांना ते समजत नव्हतं. पण आता बाळूच्या माध्यमातून मी माईक खरेदी केलेला आहे. बाळूच्या माहितीप्रमाणे हा माईक सर्वात चांगला आणि दर्जेदार आहे असं बाळूचं सांगणं आहे आणि आता त्यासाठीच मी हा पहिला व्हिडिओ फक्त बाळूसाठी बनवलेला आहे. आणि मला आता एवढंच सांगायचं आहे की आता इथून पुढं मी परत नव्याने वेगवेगळे विषय घेऊन मी आता येणार आहे. त्यामुळं तुम्ही आता काही चिंता वगैरे काय करू नका. मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की अलीकडे तुमचे व्हिडिओ कुठं आलेले नाहीत किंवा तुम्ही बनवत नाही आहे. त्यांना मी सांगितलं की जराशी अडचण आहे, जरासा एक प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह झाला की मी पुन्हा व्हिडिओ बनवणार आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याचं एकमेव एवढंच कारण होतं की मी माईक खरेदी केलेला आहे. तो खरेदी करण्यासाठी बाळूने मला चांगल्या प्रकारे मदत केली, कारण मला यातील काहीही माहीत नाही, पण बाळू ह्या क्षेत्रात काम करतो, त्याला ते चांगलं माहीत आहे. म्हणून मी बाळूला म्हटलं की बाबा मला असा असा एक चांगल्यातला चांगला माईक घे, मग जोपर्यंत माईक येणार नाही तोपर्यंत मी व्हिडिओ बनवणार नाही. त्यामुळे बाळूनं पटकन निर्णय घेतला आणि माईक खरेदी केला आणि तो आता इथं घेऊनच आलेला आहे. मी जिथं असतो कामाच्या ठिकाणी तो तिथं घेऊन आलेला आहे. आणि आता हा पहिला व्हिडिओ मी या माईकसाठी त्याचबरोबर बाळूसाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.